नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेमध्ये जे लाभार्थी आहेत या लाभार्थ्यांसाठी हा जो व्हिडिओ आहे तो महत्त्वपूर्ण असणार आहे. महत्त्वाची माहिती आपण जाणून घेणार आहोत. सहा हजार रुपये हप्त्यासंदर्भात शासनाच्या माध्यमातून नोव्हेंबरचा हप्ता सहा हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा ही माहिती या व्हिडिओमध्ये आहे. त्याबरोबरच नोव्हेंबरचा हप्ता या लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा, बारा जिल्ह्यात पैसे आले, खाते चेक करा, खुशखबर, ही माहितीही पुढे व्हिडिओमध्ये पाहण्यास मिळणार आहे. कंटिन्यू करायचा आहे व्हिडिओ आणि चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. तर या ठिकाणी स्क्रीनवरती तुम्हाला एक शासन निर्णय दिसत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती वेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे डिसेंबर दोन हजार चोवीसपासून अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येत आहे. राज्य पुरस्कृत संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्तीवेतन योजना तसेच केंद्र पुरस्कृत इंदिरा गांधी राष्ट्रीय वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना, इंदिरा गांधी राष्ट्रीय विधवा निवृत्तीवेतन योजना व इंदिरा गांधी राष्ट्रीय दिव्यांग निवृत्तीवेतन योजना या योजनेतील लाभार्थ्यांना माहे नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे अर्थसहाय्य डी बी टी पोर्टलद्वारे थेट त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यासाठी सदरू योजनेकरता स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये उघडण्यात आलेल्या स्वतंत्र योजनानिहाय बँक खात्यामध्ये पुढील तक्त्यात नमूद केल्याप्रमाणे निधी वर्ग करण्यास या शासन निर्णयाद्वारे मान्यता देण्यात आलेली आहे. तर नोव्हेंबरच्या हप्त्यासाठी सर्वात अगोदर तो जो निधी आहे तो शासनाकडून मंजूर झालेला आहे. इथं पाहू शकता तुम्ही जो शासन निर्णय आहे यामध्ये निधी नोव्हेंबरचा हप्ता वितरित करण्यासाठी निधी शासनाकडून मंजूर झालेला आहे, त्याला मान्यता देण्यात आलेली आहे. आता ऑफिशियल पोर्टलवरती मेसेज पहा. तर जे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचं ऑफिशियल पोर्टल आहे त्या पोर्टलवरती नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात अशा प्रकारचा मेसेज आल्याशिवाय लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये पैसे येणार नाहीत, हा मुद्दा लक्षात घ्यायचा आहे. तुम्ही फक्त अफवांवर विश्वास ठेवता, सहा हजार रुपये यांच्या खात्यात आले, या लाभार्थ्यांना पैसे मिळाले, यांना सहा हजार मिळाले, त्यांना अडीच हजार मिळाले. लाभार्थी मग कन्फ्यूज होतात की आम्हाला फक्त दीड हजारच आले, आम्हाला फक्त अडीच हजारच आले, बाकीच्यांना सहा हजार कसं काय जमा झाले. तर पहा, अशा अफवांवर विश्वास ठेवू नका. ज्यावेळेस तुम्हाला नोव्हेंबरचा हप्ता जमा होणार आहे त्यावेळेस ऑफिशियल पोर्टलवरती अशा पद्धतीचा मेसेज येणार आहे. आपणास सूचित करण्यात येते की हे पोर्टलच्या माध्यमातून जे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्यांसाठी माहिती दिलेली असती, सूचना दिलेली असती. आता ऑक्टोबरचं आपण उदाहरण पाहत आहोत, तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजल्यापासून ते सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दहा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरणाची कार्यवाही करण्यात येणार असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही आणि या वेळेमध्ये पैसे जे आहे ते वितरित करण्यात येतील. आता लाभार्थ्यांना असा मेसेज येतो का? तर हा प्रत्येक लाभार्थ्यांना मेसेज येत नाही, तर पोर्टलवरती हा मेसेज येतो. पोर्टलवरती मेसेज आल्याच्या नंतर जी तारीख दिलेली आहे त्या तारखेपासून पैसे जमा व्हायला सुरुवात होते आणि जी डेडलाईन आहे त्या डेडलाईनपर्यंत पैसे जमा होतात. नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात आणखीन असा मेसेज आलेला नाही. आता नोव्हेंबरचा हप्ता दिव्यांग बांधवांना अडीच हजार मिळणार आहे. सहा हजार हप्ता कुणालाच मिळणार नाही. सहा हजार हप्त्यासंदर्भातला निर्णय आणखीन झालेला नाही, हा निर्णय पेंडिंग आहे. त्यामुळे अफवांवर विश्वास ठेवू नका. सहा हजार रुपये हप्ता जमा झालेला नाही, कुणाला होणार पण नाही सध्या. तर भविष्यात अनुदान वाढले तर शंभर टक्के सहा हजार रुपये हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा होईल आणि हा मिळावा याची आपण अपेक्षा करूया, प्रार्थना देखील करूया की सरकारला लवकरात लवकर जाग यावी आणि आपली मागणी मान्य व्हावी. सहा हजार रुपये हप्ता आपल्याला लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून मंजूर व्हावा. पण आणखीन या संदर्भातला ऑफिशियल निर्णय झालेला नाही, त्यामुळे सहा हजार हप्ता मिळणार नाही हे मुद्दे क्लिअर झालेले आहेत. आणखी नोव्हेंबरचा हप्ता कुणालाच आला नाही, कोणत्या जिल्ह्याला आला नाही, या जिल्ह्यात आला, या दोन जिल्ह्यात आला, बारा जिल्ह्यात आला, पंध पंधरा जिल्ह्यात आला, असे तुम्ही मेसेज पाहता आणि कन्फ्यूज होता. परंतु आणखीन पैसे आले नाहीत. पाच तारखेपासून साधारणपणे पैसे पडायला सुरुवात होते. पाहू आता कधी मेसेज येतो, कधी पैसे सुरुवात होते पडायला. ज्यावेळेस पैसे पडायला सुरुवात होईल त्यावेळेस तुम्हाला मी कळवणार आहे. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.